पिंडा मुरमुऱ्याचा थर इथं राव पाटील चमकी बांगडी भरणार तर दुसरी बायको कर.
वा वा. ते वावर आम्हाला अगोदर नाव करून घ्यावं लागतं.
तर मित्रांनो आज तुम्हाला माहित आहे आज मकर संक्रांती आहे तर आज हा ब्लॉग जरा वेगळाच होणार आहे. आज जेवढ्या मला महिला भेटणार आहेत त्यांच्याकडून मी त्यांचे नाव घ्यायला लागणार आहे नवरोबाचे. मग ते कशा प्रकारे घेणार आहेत ते त्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण पहा. ओके? बाई आज संक्रांती घे नाव मग एखादं.
आव नाव घेऊ जुन जुन जुन्यात बसले पुण्यात काळी चोळी अंगात गुलाल बांगात जायफळ वटीत आणि ठराव पाटले बसले दाटीत मी जाते साखरपण वाटीत लासनाची जुडी जुडी बांधते ठासून आणि ठराव पाटलाचं नाव घेते सायकलीवर बसून
नाव घे ना. हा? वा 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 वा. वा. कधी पाठ केले एवढे?
चा केला निऊन गेला चिवडा करते ताजा आणि ठराव पाटलासाठी पहिला नंबर माझा
आपा बघा काय नाव घेते.
आम्हाला सगळं पाठ आहे.
होय चांदीची डबी त्याला अंतरचा वाळा आणि ठराव पाटलाचं नाव घेते तर शंभर रुपये बोलणं तो वाळा
हा? वा वा वा. आपण दाखव रे एकदा आपण दाखव. बघा आपाचे किती भारी भारी नाव घेतलेले आहेत बाईनी. तर आता आपले काकू नाव घेणार आहे.
काय मला नाही येत बाबा.
ये ना एखादं तरी येत असणार असं थोडेसे. येतच असणार आहे ना. घे घे.
महादेवाच्या पिंडेव बेलाचा थर. उद्धवरावाचं नाव घेते
वाटे
तर काकूला तर काकूला हसू आलेलं आहे जास्त.
तर मग बाबाची पोर. फुंद्याची पोर फुंद्याची पोर म्हणल्या.
अं, तर बाईचे नाव पण भारीच बरं का.
हा.
या ना इकडं.
महादेवाचा पिंड महादेवाचा पिंड मुरमुऱ्याचा ए महादेवाचा ए
इकडं इकडं. काय झालं?
नाव घ्यायचं.
नाव घ्यायचंय. दाखव रे तिकडं.
बर का
नाव तर घे.
इथून नाव घेतल्याशिवाय कोणा सुट्टी नाही. या शिलाबाई या इकडं. या या इकडं या.
नसलं उखाणा तर नाव.
खरंच हो का नाही भागवत
तसं नाही ते पूर्ण ते आण घेऊन असं समोर येणार ना कॅमेरामॅन. पूर्ण नाव ते उखाणा.
अरे ते बायकोचं कर बाबा तू.
नाही नाही ते उखाणा.
मामी धरा
ऐक ना.
धरा धरा
अं, काय नाव आहे? संक्रांतीचं मुहूर्त नाव घेतलं पाहिजे.
घेऊ का काळे कपिली गाय उतरली कानाला आंबादाचं नाव येतं सकृती सणाला
हा शंभर टक्के. बघा बरं किती भारी नाव. या वहिनी या. नाव घ्या.
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात म्हणून रामदास रावांचं नाव घेते शिरसा पडलं.
बघा बरं किती भारी नाव आहे ते तर. कुठं आहे फक्त तू घेतलं नाही नाव हा? मंगलताई इकून या इकून या.
ए गोटू दादा महादेवाच्या पिंड मुरमुऱ्याचा थर
महादेवाच्या पिंडावर.
हा.
इथं राव पाटील चमकी बांगडी भरणार तर दुसरी बायको कर
वा वा बाबा. आपा करायची का बायको दुसरी? करायची का?
आता तुमचे वावर आता तुमचे
करायची का? पण ते वावर आम्हाला अगोदर नाव करून घ्यावं लागते.
आता वावर
त्याशिवाय नाही.
आता वावर नाही रे.
वाहू दे आता त्याला दखल काढायची ना.
तर अं, मंगलताई आलेली आहे.
ऐ टाकळीपासून ऐ टाकळी.
हा.
पासून टेंभुर्णी पोत आंब्याची लावण आणि ठराव पाटलासाठी लुफडे टाकले तर बावन
अ, इकडे घे. वा, वा, वा. काही नाही काय कुठून एवढा खजाना आणला का नावाचा?
काय
एक नाव घ्यायचंय फक्त मस्तपैकी एक नाव घ्यायचंय फक्त.
अ, काही काढी तू
घे ना घे ना एक नाव.
हिडव नाही हिडव हा असं आहे का?
व्हिडिओ नाही नाव घे ना आवाज आहे फक्त. हम्म.
काय घेऊ ग?
घे घे घे.
ते गेलं का
मग आता लक्षात या नाही लोक.
पुढे ताट ते मला पाहिजे
नवऱ्याचं नाव लक्षात नाही
थांबा एक नाही रे तसं नाही
म्हणजे ते उखाणा घेऊन नाही का?
हा हळद लाविते नाही कुंकू लाविते किंचित हळद लावते ठसठशीत गैनाथरावाचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
किती काय भारी आलं. आणि तुला तू कधी घेते?
तिला तर गल
हा मला काय माहित गोट्या घे गोकुळ घे अजून काय अजून मला एखादं नाव असलं तो पण कोणतं घे पण घे.
कोणतं घ्यायचं हो? सांगा ना एखादं
गोकुळ घे घे वाट्याला असं चांगलं घे एखाद्या देवधर्माचं नाव हा घे.
ते मग
आका थांबतो पण घेऊन लगेच.
मग आकाचं घ्या आधी.
देवधर्माचं येईन तसं घे.
आकाच घ्या तोवर पाठ करते का?
हा
आता कॉपी कुठं पण असते का कॉलेजमध्ये? कॉपी द्या कॉपी नाव घेण्या तर कॉपी.
इकून डोंगर तिकून डोंगर मध्ये तिचा गाव कांग्याने कुकुल्या ते भीमी तिचं नाव इथं.
आपच घेतलंस तू
मी घेतला आता.
हम्म, घे.
माझ्याकडे नंबर आहे.
हा आता एक नंबर आता घे.
पोथीचा कागद समुद्राची शाई मिठूराव पाटलाचं नाव घेते गोकुळ कृष्णाची आई.
वा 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 एकदम भारी हा. या तुझं.
शिर्डीच्या मंदिरात साई तेवढंच
हा, बरं
पंढरपूरला विठ्ठल रुक्माई गोकुळरावांचं नाव घेते रुद्राची आई.
झालं का?
हा ते नाही घेतलं
हम्म
मला वाटलं भला मोठं घेशील.
ग नको घेऊ.
बस.
करू का स्टॉप? अय करू का स्टॉप?
तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी तोपर्यंत राम राम.